नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे <clears throat> माय होम गाईड ह्या ॲप कसा इन्स्टॉल करायचा. माय होम गाईड असं तुम्हाला लिहून सर्च करायचं आहे. त्यानंतर इथं पहिलाच ॲप येईल माय होम गाईड, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इन्स्टॉल या बटनावर क्लिक करायचं आहे. इन्स्टॉलिंगसाठी थोडासा वेळ लागू शकतो. इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला हा ॲप पुन्हा आपल्या फोनमध्ये ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं स्क्रीन येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे खाली असंच घेत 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 इथं ॲक्सेप्ट असा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा ॲप रजिस्टर करण्यासाठी खाली रजिस्टर ह्या मोबाईलवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला कोड विचारला जाईल, त्या ठिकाणी 23210335 हा आपल्या सेंटरचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, तो आपल्याला इथं क्लिक करायचा आहे. त्यानंतर डेटा डाउनलोड होणार आहे. थोडा वेळ थांबल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि आपण पुढे जाणार आहोत. पुढे गेल्यानंतर तुम्हाला नाव, पत्ता संपूर्ण भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचं आहे. मी अगोदरच हे भरलेलं असल्यामुळं माझी स्क्रीन डायरेक्ट ओपन झालेली आहे. या स्क्रीनवर सध्याला मला SSC 10वी, FYGC 11वी, HSC 12वी आणि ऑल एंट्रन्स एक्झाम आणि खाली 6वी ते 9वी हे टॅब दिसत आहेत. म्हणजे 6वीपासून अगदी 12वीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना आपला हा ॲप अतिशय उपयुक्त आहे. तर आपण सुरुवातीला जाऊया SSC 10वीमध्ये. याच्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिला टॅब मिळणार आहे, तो म्हणजे SSC board परीक्षा 2024. तर आपल्याला या टॅबमध्ये 10वीच्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. यासाठी आपण मराठी मीडियममध्ये आधी जातो आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला सगळे विषय या ठिकाणी दिसणार आहेत. पहिला विषय बीजगणितचा आहे. इथं आपल्याला क्वेश्चन पेपर इथं देण्यात आलेला आहे. याच्यावर आपण क्लिक करूया. आपल्यासमोर हा क्वेश्चन पेपर अवेलेबल होणार आहे. अशा पद्धतीनं आपण परीक्षेसाठी येणारे क्वेश्चन पेपर कसे असतील हे बघणार आहोत. परत आपण थोडं बॅक घेऊया. हा क्वेश्चन पेपर आपण सोडवला का इथं लगेचच खाली मॉडेल आन्सर पेपर आपल्याला उपलब्ध होणार आहे. याच्यामुळं काय होणार आहे की आपल्याला अभ्यास करायला अतिशय सोपं जाणार आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला सर्व विषय या ठिकाणी दिलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठी मीडियम, SSC, त्याच पद्धतीनं इंग्लिश मीडियम आणि सेमी इंग्लिशच्या देखील प्रश्नपत्रिका या ठिकाणी अवेलेबल आहेत, ज्या तुम्हाला परीक्षेला तयारी करायला उपयोगी पडणार आहेत. हे झालं 10वीच्या रिलेटेड. त्यानंतर आपण थोडं मागं येऊया. इथं तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज देखील उपलब्ध आहे, ही देखील तुम्ही वापरून बघा. त्यानंतर ई लर्निंग विभाग सध्या बंद आहे. त्यानंतर तुम्हाला फॉर्म्युला बॉक्स अतिशय उपयुक्त आहे. फॉर्म्युला बुक नावाचं ऑप्शन आहे इथं. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक SSC Marathi medium आणि SSC English semi English. ह्या फॉर्म्युला बुकवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जे काही फॉर्म्युले लागतात त्याचे संपूर्ण बुक या ठिकाणी आपल्या ॲपमध्ये अवेलेबल आहे, जे तुम्हाला अभ्यासाला उपयोगी पडणार आहे. त्यानंतर आपण थोडं परत माघारी येऊया. त्यानंतर आपण आणखीन करिअर मार्गदर्शन नावाच्या टॅबवर क्लिक करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला दहावी केल्यानंतर, दहावी पास झाल्यानंतर वेगवेगळ्या साईडला जाण्यासाठी science, commerce, arts, ITI, diploma असे बरेच पर्याय उपलब्ध असतात. आपण नक्की कोणत्या साईडला गेलं पाहिजे ह्याचे माहिती देणारे व्हिडिओज या ठिकाणी आहेत. ह्या व्हिडिओमध्ये आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत. पेपर कसा लिहावा, 12वीनंतर काय करावं, हे सगळं आपल्याला या ॲपमध्ये एका ठिकाणी बघायला मिळणार आहे. आपण पुन्हा माघारी येऊया. हे झालं आपल्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. असंच आपल्याला 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी देखील, 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्याकडे इथं ई लर्निंग सेक्शन उपलब्ध आहे की ज्याच्यामधून तुम्हाला वेगवेगळे टॉपिक ऑनलाईन बघायला मिळणार आहेत. त्यानंतर आपण थोडं पुढं जाऊया आपल्या सिस्टममध्ये. ज्या पद्धतीनं आपण दहावी आणि 12वी बघितलेलं आहे, सॉरी, दहावी आणि 11वी बघितलं, त्या पद्धतीनं आपल्याकडं 12वीचे देखील कॉमर्सचे ई लर्निंग आहेत. त्यानंतर कॉमर्सचे क्वेश्चन पेपरचा संच देखील आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. इंटरनेट थोडं स्लो असेल तर याला ओपन व्हायला थोडासा वेळ लागतो, हां, तेवढा पेशन्स आपल्याला धरावा लागेल. त्यानंतर आपण परत माघारी येऊया. सायन्सचे पेपर आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर ऑल एंट्रन्स एक्झाम, सगळ्यात महत्त्वाचा विषय की ग्रामीण भागातील विद्यार्थी असो, शहरी भागातला विद्यार्थी असो, आपल्याला CET, JEE, NEET या परीक्षेची तयारी करावी लागते. तर हे करत असताना आपल्याला जुने क्वेश्चन पेपर जितके जास्त मिळतील त्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की भविष्यात पेपरची रचना कशी असणार आहे. तर आपल्याला असे क्वेश्चन्स पेपर या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. याच्या काही लिंक्स इथं अवेलेबल आहेत, तर तुम्ही ह्या नक्की ट्राय करा. ह्याच्यामध्ये आपण डायरेक्ट मॉक टेस्टसुद्धा देऊ शकतो. इंटरनेट फास्ट असणं गरजेचं आहे. प्रत्येक सब्जेक्ट्स वाईज या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या टेस्ट अवेलेबल करून दिलेल्या आहेत आणि ह्या फ्री ऑफ कॉस्ट आहेत, याला कुठलाही चार्ज लागत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही हा ॲप डाउनलोड करा. नक्कीच तुम्हाला दहावी आणि 12वीला चांगली मार्क मिळवण्यासाठी नक्की उपयोगी पडेल. धन्यवाद.